उन्हाळ्याला सुरुवात होत चालली तशी तशी उन्हाळी कामांना पण सुरुवात. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, सकाळची वेळ आहे, चहा नाश्त्याची तयारी चालू आहे. चहामध्ये खाण्यासाठी चपात्यांची तयारी आणि काव्याला टिफिनमध्ये देण्यासाठी पण. तर बघा, लवकरच उठलेली आज, कारण आज होते आमचे पापड लाटायचे, डालीचे पापड लाटायचे. तर इथे उठून आंघोळी वगैरे, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतली, क्लिनिंगची झाडू वगैरे सर्वच मारून घेतला. आणि त्यानंतर आलेले किचनमध्ये चपात्यांचं पीठ मळून घेण्यासाठी. तर इथे चपात्यांसाठी जेवढं लागणारं पीठ चालवून घेतलं मी. मी बनवलेली आहे आज घडीची चपाती. घडीची चपाती काव्याला खूप आवडते आणि ती टिफिनमध्ये पण अशी दिवसभर अशी नरमच राहते. जर घरातच आपल्याला चहामध्ये लगेचच खायची असेल तर मी साधीच चपाती बनवते, पण जर आपल्याला टिफिनमध्ये द्यायची असेल किंवा कुठे बाहेर न्यायची असेल तर अशी घडीची चपाती केली ना की ती मस्त अशी नरम राहते दिवसभर. तर बघा, इथे गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ आणि गव कोमट पाणी घेतलेलं मी पीठ मळण्यासाठी. कोमट पाण्याने अजून नरम चपात्या राहतात, तर कोमट पाणी घेऊन मी मळून घेतलं आणि त्यानंतर थोडासा त्याला तेल लावून, जास्त वेळ पण नव्हता तसा ठेवण्यासाठी, लगेचच लाटायला घेतल्या मी चपात्या. नाहीतर मग असे पाच दहा मिनटं जर पीठ मुरत ठेवलं ना की अजून लाटायला पण मस्त येतात चपात्या. पण माझ्याकडे आज जास्त वेळच नव्हता, म्हणजे जितक्या लवकर होईल तितका माझ्यासाठी चांगलं होतं. पण साध्या चपात्या नाही बनवल्या, कारण तिला न्यायच्या होत्या टिफिनमध्ये, म्हणून घडीच्या तरी बनवलेल्या मी यावेळेस. आणि जियांशी पण यावेळेला सर्व आंघोळी वगैरे आवरून घेतलेली मी. घरात एक्स्ट्राचं काम असलं की मुलांची पण जरा जास्तच हे असते, कारण मुला त्याला पण पापड लाटायचे. तो बोलत होता मला आज शाळेत नाही जायचं मम्मा, पापड लाटायचे आहेत. मुलांना कशी आवडच असते. हां, तर म्हटलं नाही मग तू शाळेतून आल्यावर लाट, म्हणून त्याला कसं तरी मी मनवलं आणि शाळेत पाठवण्याची तयारीला म्हणजे लागलेली. पाठवलं नव्हतं इतक्या लवकर, त्याची जरा लेट शाळा असते. तर बघा, पीठ मळून झाल्यानंतर मी असं गोळे जितक्या आकाराचे आपल्याला जितक्या मोठ्या चपात्या हव्या असेल तितक्या तितक्या आकाराचे असे गोळे करून घेतले मी. आणि त्यानंतर बघा, पुन्हा एकदा ओट्यावर ओला कपडा फिरवून घेतला. सकाळी उठलेली असते तेव्हा पण मी फिरवतच असते, कारण कशा मुंग्या वगैरे आलेल्या असतात, पण त्या चपात्या लाटताना सुद्धा फिरवला. तसंही मी चपात्या कधी कधी ओट्यावरच लाटत असते, पण आज म्हटलं पोलपाटावरच बनवीन, कारण जितका पण ओटा क्लीन नव्हता जास्त, घाई पण होती त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे मी रुमाल ठेवते पाट ओट्यावर पहिल्यांदा आणि त्याच्यावर पोलपाट ठेवते, जेणेकरून मग पोलपाट पण लाटताना सरकत नाही मग चपात्या लाटताना. तर बघा, अशा प्रकारे मी घडीची चपाती बनवत असते. पहिल्यांदा थोडंसं पीठ लावून अशी थोडीशी मोठी अशी जाडसर चपाती बनवून घ्यायची आणि त्याच्यावर तेल किंवा तूप जे आपल्याला लाव मी जास्त करून तेलच लावते, म्हणजे अशा घडीची बनवत असताना भाजताना तूप वापरते, पण यावेळेस मी तुपाच्या बसकडीत भरलेच नाही, तेलच वापरलेला.
त्यानंतर त्याच्यावर थोडंसं सुकं पीठ टाकून अशा प्रकारे घडी पारायची, म्हणजे त्याच्यामुळे चपातीला मस्त असे तीन चार लेअर सुटतात आणि नरम पण राहते दुपारपर्यंत. आणि त्यानंतर जसं हा त्रिकोण त्रिकोणी शेप असतो याचा, जसं जमेल तसा मग माझ्याच्याने घाईघाईने मी पण जास्त गोल करायच्या याच्यात राहिले नाही चपात्या, जशा जमतील तशा पटपट करून घेतल्या. तसेच आम्हाला पण नाश्त्यासाठी पाहिजे होत्या चपात्या, जरा जास्तच बनवलेल्या मी. पापड पण लाटायचे होते, म्हटलं चपाती खाल्ली की दुपारचं जेवण जरा लेट झालं तरी चालेल, म्हणजे जरासे आपल्याला पण हां खाल्लं आहे काहीतरी असं वाटतं आणि तितकी भूक भूक पण लवकर लागत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चपात्या खाऊ. तसं पण मी जास्त करून चहा बिस्किट वगैरेच देत असते बा आई बाबांना पण, पण म्हटलं आज जरा जेवणाचा पण माझा काही मला नाही वाटत लवकर होईल म्हणून चपात्याच बनवलेल्या सकाळीच. आणि मग चपाती खाल्ल्यावर म्हटलं भूक नाही लागणार. तर अशा प्रकारे चपात्या वगैरे माझे सर्वच लाटून झाले आणि मस्त अशा तेल लावूनच मी भाजून घेतल्या. बघा किती छान असे, म्हणजे आता लेयर्स मी तुम्हाला दाखवले नाही या व्हिडिओमध्ये कारण इतका वेळच नव्हता, जसं जमेल तसंच मी शूट केलेलं. पण छान लागतात अशा चपात्या, तुम्ही पण एकदा जर नसेल असं करत तर ट्राय करून बघा, नरम पण राहतात आणि टेस्ट पण अशी वेगवेगळीच लागते या चपात्यांना. या वेळेला जवळजवळ आठ सव्वा आठ झाले असतील. बघा खिडकीतून कसा सूर्यप्रकाश येतो माझ्या, या सूर्यप्रकाशामुळे पण एक काम करण्याची ऊर्जाच मिळते, जेणेकरून म्हणजे अशी ती हेच वाटते का हां मस्त फ्रेश वातावरण आहे असा. सूर्यप्रकाशच आपल्याला काम करण्याची ऊर्जा मिळवून देतो. तर बघा इथे माझ्या चपात्या वगैरे सर्वच लाटून झाल्या. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर बघा आज आहे मंगळवार. जशी जशी आपली उन्हाळ्याला सुरुवात होत चालली तशी तशी उन्हाळी कामांना पण सुरुवात होत चालली. तर बघा आज आहेत आमचे डाळीचे पापड, उडदाच्या डाळीचे पापड. जास्तच ऊन झालं की मग त्रास पण होतो लाटायला पण, आणि मग जास्त उन्हाळ्याला अजून सुरुवात झाली नाही तर आजच आम्ही घेतलेत पापड लाटायला. बघा देवपूजा वगैरे सर्वच आवरली, चहा नाश्ता वगैरे आमचा झाला, कव्याचा टिफिन पण रेडी करून झाला आणि साफसफाई पण करून घेतली लवकरच आज, कारण म्हणजे लवकरच लाटायला बसता येईल, दुपारपर्यंत होऊन जातील आपले पापड. तर मी दाखवते तुम्हाला जे रात्रीच उडदाच्या डाळीचे आमच्याकडे गोळे करून ठेवतात, तर ते मी तुम्हाला दाखवते, थांबा बॅक कॅमेराने. रात्री रात्री मी हे गोळे करताना व्हिडिओ करायला हवी होती. आई यांनी आणि बाबांनी मिळून हे बनवलेले, मला काही जमत नाही जास्त, कारण ते कडक कडकच म्हणजे जास्त पण नाही कडक, असे साधारण नरम ठेवायला लागतात. मग ते पाण्यात कोमट पाण्यात मीठ टाकून हे उडदाच्या डाळीचे पिठाचे गोळे करून ठेवतात. जास्त नरम केले की म्हणजे एकदम ते मग पापड पण लाटायला एकदम नरम नरम चांदण्या होतात, चांदण्या बोलतात हां मी त्याला, गोळे छोटे छोटे पापड लाटायच्या लाट्या असतात त्यांना. तर ते काम आईबाबांचंच असतं. तर बघा सकाळी सकाळी लगेच बाबांनी इकडे घेतलेले ते गोळे चेचायला अशा प्रकारे बांधून ठेवलेले गोळे रात्रभर असे भिजत ठेवायचे ते तसेच मुरत, आणि त्यानंतर सकाळी ते असेच चो चेचतात पाट्यावर, असं काय बोलतात त्याला, हातोडा हातोड्याने चेचतात. तर ते काम बाबांनी केलेलं बघा. आणि ते नंतर अशा प्रकारे मग त्याच्या लाट्या करण्यासाठी, चांदण्या करण्यासाठी त्याचा अशा प्रकारे रोल बनवतात. काही ठिकाणी डायरेक्टच डाळीचं पीठ मळून लगेचच लाट्या करून पापड लाटतात, पण आमच्याकडे म्हणजे जे आमच्या भागात तरी डायरेक्ट अशा म्हणजे लाटत नाहीत, अशा गोळे करून ठेवतात आदल्या दिवशी आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी असे चेचून त्यांचं लाट्या बनवून पापड लाटतात. त्याने म्हणणे टेस्ट येते आणि खूप छान होतात पापड, टेस्टी होतात ते पापड पण. तर बघा अशा प्रकारे रोल करून घेतले आणि त्यानंतर आईंनी बघा जो धागा असतो आपला, त्या धाग्याने अशा प्रकारे याच्या चांदण्या बनवून घेतल्या, लाट्या बनवून घेतल्या. बघा कशा प्रकारे. वयस्कर माणसं अशी घरात असले की थोडी या म्हणजे वर्षभरातील ही कामं असतात आपली, त्यांना पण मदत होते आणि घरात तर होतच असते, जसे की तुमच्या घरात असतील तर तुम्हाला माहितीच असेल. मला तर आईबाबांची खूपच मदत होते या प्रत्येक कामामध्ये. तर बघा अशा प्रकारे आईंनी आम्हाला चांदण्या बनवून दिल्या आणि त्या पिशवीत भरून ठेवायच्या, जास्त करून मग फॅन खाली वगैरे किंवा वारा लागून त्या कडक होतात. पिशवीत भरून तेल लावून ठेवले ना की मग मस्त अशा नरमच्या नरमच राहतात, मग ते लाटायला पण पापड सोपे जातात. तर बघा त्यानंतर मग आम्ही घेतलेले पापड लाटायला आईने आणि मी. आणि हां, काव्याची टिफिनची वगैरे तयारी जरी झालेली होती पण मध्ये तिचा पोट दुखायला लागला, तर म्हटलं मग नको जाऊ आजच्या दिवस आराम कर. तसं पण गरमीचे दिवस आता आले त्याच्यामुळे, आणि मुलं किती नाही सांगितलं तरी बाहेरचा लपून लपून काहीतरी खातच असतात, तर त्याच्यामुळे मे बी त्याच्यामुळे तिचा पोट दुखत असेल. आणि तर म्हटलं नको जाऊ आजच्या दिवस शाळेत राहा, घरातच आराम कर. तर बघा अशा मग तो तरी पण घरात राहून पण ती कुठे, मग मला पापड सुकत तरी लावायला दे, तरी म्हटलं एकदा फक्त हे पापड सुकत लावून घे, मग उन्हात पण तू जास्त फिरू नको, घरातच अभ्यास कर म्हटलं, तुला काय जमल तसं. मला पण जास्त करून तिच्यावर लक्ष द्यायला अभ्यासावर जमलंच नाही. तर बघा इतके पापड लाटून झालेले आमचे जवळजवळ दहा साडेदहापर्यंत. ती काही शाळेत गेली नव्हती, जियांश गेलेला शाळेत. खरं तर त्याची पण इच्छा नव्हती आणि त्याला माहिती पण नाही की दीदी शाळेत नाही गेली म्हणून. जर त्याला माहिती असतं की शाळेत नाही गेली तर तो पण नसता गेला जवळजवळ. म्हणून त्याला म्हटलं तू त्याला शाळेत सोडून ये, नंतर मग मग बघू तुझा काय तो. नाहीच तिला बरं वाटलं. त्यानंतर बघा बाबा गेलेले मल्यावर, जसं की आमचे तुम्हाला माहितीच आहे मला करतात आमच्या चवली असते मल्यावर, तर पाणी देण्यासाठी बाबा गेलेले. बाबांनी अगोदर मला दोन गोळे चेचून दिलेले, पण म्हटलं नंतर परत उन्हातून आल्यावर बाबांना पण त्रास नको म्हणून मी हा पहिल्यांदाच घाट घातलेला गोळे चेचायचा. मस्तच ग म्हणजे अशी जोर लावूनच चाललेला, पण याचा परिणाम मला रात्री खूप भोगावा लागला खरंच.
हातावर लागलं माझ्या.
ज्या माझा हात दुखत होता माझा रात्री. हा व्हिडिओ कालचा आहे, हां म्हणजे आज शेअर करते मी. तर रात्री याचे खूपच मला म्हणजे पेनकिलरची गोळी खाऊन पण मला इतका आराम नव्हता मिळाला, इतका हात दुखत होता माझा. तर अशा प्रकारे पहिल्यांदाच ट्राय केलेलं, थोडेसे कडकच झालेलं माझ्याकडून, पण असो. बाबांना पण परत मग माल्यावरून आल्यावर उन्हातून हे काम करायला लागलं असतं. माझ्या प्रकारे जितकं मला जमलं तेवढं मी केलेलं असा अशा प्रकारे ओढून घेतलेला आणि मग त्याचा पाट्यावर असा गोल फिरून रोल बनवून घेतला आणि मग त्याच्या आईने बनवलेल्या चांदण्या लाट्या.
पण जेव्हा बाबा मळ्यावरून आले तेव्हा मला बोलत होते की कशाला तू हे करायचं, म्हणजे सवय नाही ना त्याच्यामुळे मग हाताला माझा हातच खूप दुखत होता. आणि त्यांना माहितीच होतं की लगेच आलेलं माझ्या हा गोळे चेचून झाल्यावर बाबा लगेचच आलेलं की म्हणजे दुसरे गोळे चेचून द्यायला लागतील त्याच्यामुळे.
बस
तर त्यांनी बघितलं तर मलाच बोलत होते की काय तुला करायची गरज होती, मी आल्यावर केलं असताना. तर बघा असो, त्यांचा पण थोडाफार विचार केला पाहिजे.
कुठे
तसं पण आमच्या आईबाबा बसून जास्त राहत नाहीत आणि त्यांना बसून राहून जमत पण नाही.
असं व्हिडिओ तू.
ते म्हणतात की नाही मला थोडं काम करता राहिलं की बरं वाटतं, म्हणजे असं जेवण वगैरे पण जातं. तर बघा संध्याकाळची वेळ होती ही, त्याच्यामध्ये काय मी शूट केलंच नव्हतं. थोडे पापड सुकून झाले की लगेच मी ते घरात घेऊन आलेली बघा. त्यानंतर असा आराम केला, चार साडेचार वाजलेले म्हटलं, वेळेचा पण मी विचार नव्हता केला, काहीच हिंमत नव्हती माझ्यात, म्हणजे असं दुसरं काय काम करण्याची. जरी चार साडेचार वाजले तरी मी तर त्यावेळेला थोडीशी पडलेली आडवी. साडेपाच पावणे सहा वाजेपर्यंत आराम केला थोडासा आणि त्यानंतर लागलेली रात्रीच्या जेवणात. आज भाकरी वगैरे काय बनवलेच नव्हते, अशा प्रकारे बनवलेली मी शेवग्याच्या शेंगांची चटणीची भाकरी आणि इकडे बनवायला घेतलेली मी ही वालाच्या शेंगांचे दाणे जे काढलेले त्यांची भाजी बनवायला घेतलेली आणि भात. तर बघा मी त्याची जवळजवळ रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अशा प्रकारे बघा करून एकदा, जर तुम्ही नसेल करत तर. तशी पण मला आता जास्त भिजत वगैरे पण काय घातलेलं नव्हतं, मग मुगडाळच बनवायला लागली असते. तर म्हटलं शेंगा होत्या तर त्याच्यात मग असे दाणे काढून द्यायला सांगितले मी आईंना आणि मग मी इकडे भाजी बनवायला घेतली. तर कुकरमध्येच पहिल्यांदा तेल गरम करून मस्त असं कांदा करी करीपत्ता कांदा वगैरे टाकून लसूण टाकून टोमॅटो टाकून मस्त असं फ्राय करून घेतलं ते. हे बघा हे वालाचे दाणे आणि त्याच्यात शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा टाकलेला मी. शेवग्याच्या शेंगांचा हल्ली सीझन आहे, त्याच्यामुळे आमचा प्रत्येक भाजीतच शेवग्याच्या शेंगा तुम्हाला दिसतीलच. आणि हां, पण ती जी चटणीची शेवग्याची शेंगांची भाजी बनवलेली ना, तर खूपच छान झालेली. त्याची रेसिपी काय मला तुमच्यासोबत शेअर करायला जमलीच नाही, ते मी अगोदरच बनवली आणि त्यानंतर मग म्हटलं काहीतरी शूट करायला हवं म्हणून मी ही पावट्याच्या भाज्यांची शे भाजीची रेसिपी शूट करायला घेतली. तर बघा इथे जोपर्यंत आपला कांदा टोमॅटो फ्राय होत होता तोपर्यंत इकडे आपली दुसरी तयारी, जसं की कोथिंबीर वगैरे हा मसाले पण माझे टाकून झालेले. आणि त्यानंतर हा आहे थोडा सुका खोबरा. सुका खोबरा पण या भाजीत, रश्श्याच्या भाजीत मी जास्त करून सुका खोबरा वापरते, जेणेकरून मग थोडा दाटसरपणा येतो भाजीला. त्यानंतर पुन्हा ते तेलावर असं मस्त फ्राय करून घेतलं आणि हे जे बटाटे, शेवग्याचे शेंगा आणि दाणे होते वाळाच्या शेंगांचे ते पण त्याच्यात टाकून मस्त असे परतवून घेतले. आणि या भाजीमध्ये थंड पाणी न टाकता थोडा कोमट पाणी करून टाकायचं, जेणेकरून मग तरी पण खूप छान येते आणि टेस्टी पण लागते ही भाजी. तर त्यासाठी मी अगोदरच कोमट पाणी करून ठेवलेलं आणि तेच वापरलेलं मी या भाजीत. जरा जास्तच पाणी टाकलेलं मी याच्यात, कारण आम्हा भाकरी बनवायलाच भाकरीच नव्हत्या बनवायच्या, म्हणजे भाकरी असलं की थोडी अशी दाटसर भाजी असली की जमते, पण भात बनवायचा होता रात्री, त्याच्यामुळे थोडीशी पातळच भाजी हवी होती आणि त्याचमुळे थोडीशी शेवग्याच्या शेंगांची पण भाजी बनवलेली, म्हणजे एकच पातळ भाजी नको म्हणून.
त्याच्यामुळे थोडी ही भाजी थोडी पातळ बनवलेली. तर बघा मीठ वगैरे टाकून भाजी शिजत ठेवली. या कुकरच्या झाकणाचं जर तुम्हाला तो ब्लू कलरचा दिसतोय झाकण, त्याची स्टोरी तुम्हाला पुढे याच ब्लॉगमध्ये समजेल. बघा तुम्ही पुढे क व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे आपली पावट्याच्या दाण्यांची भाजीसुद्धा रेडी आहे. आणि कुकरचा माझा जरा एक दुसऱ्या कुकरचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याचा मला तर वाल काहीतरी गेला आहे, त्याच्यामुळे हा जुगाड करायला लागतो मला. तर त्या कुकरमधून मी भाजी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतली आणि त्या कुकरमध्ये मला घालायचा होता भात. तर बघा इकडे या पातेल्यामध्ये भाजी काढून घेतली आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली मी त्याच्यात आणि पुन्हा एक उकळी येऊन दिली भाजीला. आणि अशा प्रकारे रेडी आहे आपली मस्त अशी वालाच्या दाण्यांची भाजी. त्यानंतर बघा इकडे मी कुकरमध्ये मस्त तांदूळ धुवून घेतले आणि भात पण लावून घेतलं. आणि तुम्हाला सांगते मी या कुकरच्या झाकणाची स्टोरी. कुकरच्या शिट्टीचा जो आपला असतो बघा, शिट्टीचा वरचा ब्लॅक कलरचा झाकण होता याला, तर तोच तुटला आणि त्याच्यावरचा स्क्रू पण निघालेला. तर मग मी बॉटलचा अशा प्रकारे झाकण काढून त्याला होल पाडून अशा प्रकारे जुगाड करत असते हल्ली. आणि कुकरच्या शिट्टीचा अवतार बघून बोलू नका की शेवग्याच्या शेंगांची भाजी पण याच कुकरमध्ये बनवले, धुवून त्याच्यात पावट्याच्या दाण्यांची पण भाजी याच कुकरमध्ये बनवली आणि मग ती काढून मी त्याच्यात हा भात बनवला. त्याच्यामुळे शिट्टीवरच तर जास्त करून त्याचं पाणी वगैरे उरून तो शिट्टीचा असा अवतार झाला आहे. त्याच्यामुळे तर म्हटलं घासून काय फायदा नाही, कारण लगेच जेवण त्याच्यात बनवायचं होतं त्याच्यामुळे. तर त्यानंतर एकीकडे आपला भात पण रेडी झाला आणि लगेचच नवीन नवीन लाटलेले पापडांचा पण मस्त असा आस्वाद घेतला. तसं पण आम्ही पापड लाटता लाटता पण पापड तळलेले खूप छान आणि टेस्टी झालेले पापड, खमंग असे क्रिस्पी लागत होते. आणि पहिल्यांदाच पापड तळलेले बोलल्यानंतर प्रत्येकाला एक एक देऊन भागत नाही, दोन दोन पापड तळलेले प्रत्येकासाठी. आणि अशा प्रकारे आमचं होतं रात्रीचं जेवण, गरम गरम भात, वालाची दाण्यांची भाजी, शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि पापड. तर या तुम्ही पण जेवायला. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. मी तर आता खूपच दमलेली आहे, जेवण वगैरे आवरून मला झालेलं मी कधी आराम करायला जाते रूममध्ये. मी तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग आणि आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि हा व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.